तू घाई, मी तुझी लेक अन तू माझी आई. ना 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 ना. ऐक जरा माझ्यासाठी गर्वाची कैफियत, असे ना मी छोटी जरी नाही ही हैसियत. ऐक जरा माझ्यासाठी गर्वाची कैफियत, असे ना मी छोटी जरी नाही ही हैसियत. काही न जाणता नको करू माझा घात, एकदा तरी पाहू दे मला प्रेमळ माझा बाप. मारते या पोटी तुझ्या हळूच मी लाथ, आहे माझे प्रेम त्याला समजू नको पाप. मुलासारखे पराक्रम करीन तसेच, सांगशील जसे मला वागीन तसेच. माझ्यासाठी सुद्धा कधी गाशील का अंगाई, मी तुझी लेक अन तू माझी आई. ना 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 ना. बोट पकडून मला चालवशील कधी, दुडू दुडू धावत येईन तुझ्या पाशी आधी. बोट पकडून मला चालवशील कधी, दुडू दुडू धावत येईन तुझ्या पाशी आधी. प्रेमाने तू दूध भात भरवशील ना ग, आई बोलायला मला शिकवशील का ग? स्वप्न सारी माझी पूर्ण करीन की नाही, या जन्मात भेटेल का मला माझी आई? करू नको मारायाची मला तू घाई, मी तुझी लेक अन तू माझी आई. ना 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 ना. राखी पौर्णिमेला दादाला राखी कोण बांधील, त्याच्यासोबत खेळायला छोटे कोण होईल? वंशाच्या दिव्याला जरी योग्य नसेन मी, तुझ्या साऱ्या इच्छा परिपूर्ण करेन मी. वंशाच्या दिव्याला जरी योग्य नसेन मी, तुझ्या साऱ्या इच्छा पूर्ण करीन मी. भ्रूण हत्येला मला तू आळा घालू देना, याच्यासाठी आई मला जन्म घेऊ देना. करू नको मला तू मारायाची घाई, मी तुझी लेक अन तू माझी आई. ना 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 ना. शेवटचं कडवं आहे. आवडलं तर नक्की टाळ्यांनी प्रतिसाद द्या, कारण की कलाकार हा टाळ्यांचा भुकेला असतो. अशी आहे आम्हा साऱ्या लेकींची ही व्यथा, हल्ली आमची स्वप्नात सुद्धा अशीच दुर्दशा. अशी आहे आम्हा साऱ्या लेकींची ही व्यथा, हल्ली आमची स्वप्नात सुद्धा अशीच दुर्दशा. असा काय आहे सांग आई माझा दोष, कसला हा तुझा असा माझ्यावर रोष, कसं सांगू पुन्हा आई सोडून का गेली. आई विना पोर मला कुणी नाही वाली. आता तरी तुला माझी येईल का कीव, व्यथा ऐकूनही माझा घेशील का जीव. नसे तुझ्या घरी माझ्या पावलांचे ठसे, हीच आर्त कळ मला पोटी तुझ्या जसे. नसे तुझ्या घरी माझ्या पावलांचे ठसे, हीच आर्त कळ मला पोटी तुझ्या जसे. तुझ्या गर्भातून लेक हरवेल का ग, गर्भामध्ये तुझ्या तिला रडू येईल का ग. तुझ्या गर्भातून लेक हरवेल का ग, गर्भामध्ये तुझ्या तिला रडू येईल का ग. घातपात करताना गर्भाशयामध्ये लेकीसाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये. ना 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 ना. धन्यवाद. आवाज.